ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. सायली आणि अर्जुनला माहीत नाहीये की त्यांच्या हाती किती मोठा आणि कसा पुरावा लागलेला आहे ते. त्यांना आता सापडलेलं आहे तेच गाठोडं, जे गाठोडं प्रियाचं ओरिजिनल तिला ब्लॅकमेल करण्यासाठी साक्षीने आता आपल्याकडे ठेवलेलं असतं आणि निघतानाच अर्जुनने सांगितल्यामुळे त्या व्यतिरिक्त जे पुरावे आहेत ते सगळे पुरावे गोळा करायचे, कारण आपल्याला पुन्हा यायला वेळ मिळणार नाही. त्यामुळे आता इकडे सायलीने जे काही मिळेल ते घेत असताना ज्या वेळेला गाठोड्याचं नंतर कळलेलं आहे काय आहे, कशाचं आहे, काय रहस्यभेद झालाय, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये काय सांगितलंय आणि त्यानंतर चिडलेल्या प्रतापने काय रहस्यभेद केलाय, प्रिया कशी घरातनं कशी हकलपट्टी झाली पाहूयात. अर्जुन सायली शोध घेत असताना इकडे अर्जुन सायलीला सांगतो, हे बघा, कोणतीही गोष्ट की जी आपल्याला असं वाटतंय की आपल्या उपयोगाची आहे तर ती गोष्ट आपल्या हातात घेत राहा. म्हणजे कसं आहे, काहीही झालं तरी कोणताही पुरावा, सबळ पुरावा यामागे सुटता कामा नये. असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, ठीक आहे अर्जुन सर. मग आता अर्जुन तिकडे मिळालेल्या छोट्या मोठ्या गोष्टी घेतो आणि त्याच्यामध्ये मिळालेलं एक लाल कलरचं गाठोडं घेतो. यावरती सायली सांगायला लागते, सर अशी गाठोडी तर आमच्या इकडे असतात, म्हणजे आता आश्रमामध्ये अशी गाठोडी असल्यामुळे म्हणजे आम्ही ज्या वेळेला इकडे आलो त्यावेळेचं सत्य सगळं या गाठोड्यामध्ये असतं. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे हे गाठोडं साक्षीकडे असण्याची गरजच नाही आहे ना, म्हणजे काहीतरी गडबड आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. हा खूप मोठा गेम आहे. ज्या अर्थी हे गाठोडं साक्षीकडे आहे त्या अर्थी नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि आता साक्षीने हे गाठोडं का ठेवलंय, आता हे उघडायला नकोयात, आधी लवकरात लवकर घरी जाऊयात आणि काय करायचं ते बघूयात. असं म्हणत अर्जुन सायली जो पुरावा मिळालाय तो पुरावा, ते लॉकेट आणि अजून काही दोन चार गोष्टी ज्या पुराव्यास सक्षम वाटत असतात त्या घेऊन निघतात. आता ज्या वेळेला पुरावे घेऊन निघत असतात त्यावेळेला बाहेर आता सिक्युरिटी गार्ड आलेला असतो. मग आता त्या सिक्युरिटी गार्डला कसंबसं बाहेर पाठवलेलं असतं, पण त्यानंतर तो सिक्युरिटी गार्ड तिथेच उभा असल्यामुळे आता अर्जुन सायली काय करायचं, आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, एक काम करूयात आपण ना, बॅक साईडने जायचा प्रयत्न करूया. सायली म्हणते, पण तुम्हाला बॅक साईड माहिती आहे का? अर्जुन म्हणतो, हो आपण प्रयत्न तर करू, कारण समोरून जाणं शक्य आहे असं मला तरी वाटत नाहीये, त्यामुळे बॅक साईडने जाणं हेच योग्य ठरेल असं आता तो म्हणायला लागतो. असं म्हणत अर्जुन आणि सायली मागच्या गेटने निघतात आणि ते आता जे इन्फोचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी यायला लागतात.
जेणेकरून महिपत आणि साक्षीला संशय नको यायला. इकडे तोपर्यंत प्रतापने सगळं सत्य असतं आणि प्रतापने दोघींना म्हणजे आता साक्षी आणि प्रिया या दोघींना हसता खिदळता पाहिलेलं असतं आणि त्यामुळे प्रतापच्या डोक्यात चांगलीच तिडी गेलेली असते. आणि काय गं तन्वी, तू तर म्हटली होतीस या सगळ्यामध्ये आतापर्यंत मी हिच्याशी बोलत होते, त्यानंतर मी सगळे संबंध तोडलेत. मग जर का हे असं आहे, जर का हे संबंध तोडलेत तर तुम्ही दोघी आता हसत खिदळत होतात, त्याचं काय असं म्हणत प्रताप आता चांगला चिडतो. यावरती प्रिया त त प प करायला लागते. असं काही नाही अहो बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं का करेन, असं काहीही नाहीये. ही आली होती माझ्याकडे, मी हिला सांगत होते की निघून जा इथून, पण या सगळ्यामध्ये ती काही माझं ऐकायला तयार नाही. साक्षी निघ इथून, तू इकडे का आली आहेस असं म्हटल्यावरती तिकडे आता अश्विन येतो. अश्विन म्हणतो काय चाललंय हे सगळं? अश्विन म्हणतो नक्की काय चाललंय हे मला कळलंच पाहिजे. यावरती प्रताप म्हणतो हे बघ काही नाही, मी या दोघींना रंगेहात पकडलंय, या दोघी हसत खिदळत होत्या. यावरती प्रिया म्हणते बाबा का तुम्ही या सगळ्यावरती माझ्यावरती तुम्ही असे आरोप करत आहात, मी खरंच काही केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. प्रताप बोलतोय म्हटल्यावरती अश्विन चिडतो. तन्वी मी मगाशी बघितलं होतं तू या सगळ्यामध्ये पुढे पुढे करून त्या महिपत आणि साक्षी यांच्याकडे जात होतीस आणि म्हणूनच मला आता सत्य समजलेलं आहे. यावरती प्रिया आता चिडते. अश्विन म्हणतो चल म्हणून तुला बिझनेस इन्फोला यायचं होतं का? इकडे अर्जुन आणि सायली बिझनेस इन्फोला येतात आणि चैतन्याला गाठतात. चैतन्य म्हणतो काय डन, काम व्यवस्थित झालं. यावरती अर्जुन सांगायला लागतो हो काम तर व्यवस्थित झालेलं आहे, काहीच काळजी करू नकोस, सगळं कसं व्यवस्थित झालंय, पण आपल्याला ज्या काही गोष्टी सापडलेल्या आहेत ते आता आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. यावरती तो सांगायला लागतो ठीक आहे, तू जे काही सांगशील ना तसंच आपण त्या पद्धतीने गोष्टी करायच्या आहेत असं म्हणत. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो हे बघ काही गोष्टी सापडलेल्या आहेत, तू घरी ये, आपण ह्या सगळ्या गोष्टी उघडून बघूयात. म्हणजे त्याच्यामध्ये ना एक गाठोडंसुद्धा सापडलंय. आता हे गाठोडं कोणाचं आहे, कसं आहे, या गोष्टीसुद्धा आपल्याला जाणून घ्यायला पाहिजेत. म्हणजे कसं आहे ना, त्या गाठोड्यामध्ये सायलीने ज्या वेळेला ते गाठोडं पाहिलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला हे गाठोडं आमच्या आश्रमामधलं आहे. मग त्या आश्रमातलं गाठोडं इकडे का आलं असेल किंवा त्या आश्रमातलं गाठोडं इकडं येण्याचं कारण तरी काय?
म्हणून मला असं वाटतंय की या गाठोड्याची चौकशी कसून चौकशी करणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, ह्या गाठोड्याची तुम्ही कुठेही वाच्यता करू नका. जोपर्यंत आपण मधुभाऊंच्या इथे मधुभाऊंना हे गाठोडं दाखवत नाही, मधुभाऊ त्या गाठोड्याचं सत्य सांगत नाहीत, तोपर्यंत मला नाही वाटत आपण या सगळ्यामध्ये आपण हे गाठोडं कोणाला दाखवूयात. असं म्हटल्यावरती लगेचच ठरतं की ठीक आहे, कुणाला काहीही सांगायचं नाही आणि हे गाठोडं लपवून ठेवायचं. तोपर्यंत प्रताप येतो. प्रताप सांगायला लागतो, अर्जुन, सायलीची तर तब्येत बरी नव्हती ना, मग तुम्ही कसे काय इकडे आलात? यावरती अर्जुन सांगायला लागतो की नाही डॅडा, तिला अशी भीती वाटत होती की या सगळ्यामध्ये ते साक्षी आणि महिपत तुम्हाला काहीतरी करतील, त्यामुळे डॉक्टरांकडे गेलो, तिला गोळ्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर आम्ही तडक इकडे आलो होतो. असं म्हटल्यावरती हे सगळं घडल्यावरती प्रताप सांगायला लागतो, अरे तुला काय सांगू, खूप मोठा इकडे प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे काय सांगू तुला, तन्वीने खूप मोठा तमाशा केलाय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, का काय झालं? इतक्यातच चैतन्य सांगायला लागतो, काका तुम्हाला माहिती आहे का, ह्या दोघीजणी खूप आधीच्या मैत्रिणी आहेत. काहीही झालं तरी ही नेहमी तिला जाऊन भेटायची. मला विचारा ना, मी ज्या वेळेला साक्षीकडे होतो ना त्यावेळेला ती नेहमी तिकडे असायची. आणि हे वाक्य बोलल्यावरती अर्जुनला स्ट्राईक होतं, जर का प्रिया तिकडे आहे म्हणजे प्रिया जर का साक्षीला भेटायला जाते तर या गाठोड्याशी तिचा काहीतरी संबंध असू शकतो का? अर्जुनला इथूनच काही गोष्टी क्लिक व्हायला लागतात. अर्जुनला या सगळ्यामध्ये समजायला लागतं की काहीतरी गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे
आपल्यापर्यंत खूप मोठ्या सत्याचा उलगडा व्हायला लागतो, होऊ शकतो, पण त्या सत्याचा उलगडा कसा करायचा हे त्याला माहीत नसतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, डॅडा तुम्ही आता सध्या शांत बसा, आपण घरी जाऊ आणि काय ते घरी बघूयात. इथे जर का तमाशा केला तर या महिपत शिकरेला तेवढंच हवं आहे. महिपत शिकरे या सगळ्यामध्ये त्याचीच वाट बघत आहे, कधी आपण तमाशा करतोय आणि कधी या गोष्टी आपण जगाच्या समोर आणतोय. म्हणून मला वाटतंय की आपण जरा शांत बसूयात. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, मला पण तेच वाटतंय आणि आपण आता इथून निघूयात. असं म्हणत प्रताप घरी जायला निघतो आणि निघताना अश्विन, तू तन्वीला घेऊन ये. यावरती अश्विन म्हणतो, तुझं हे अति झालंय, असं करत असताना तुला कोणत्याच गोष्टीची लाज का नाही वाटली? तू का हे सगळं करत होतीस? बाकी कुणी म्हणजे अर्जुन आणि सायली या दोघांपैकी कुणी सांगितलं असतं ना तर कदाचित मी विश्वास ठेवला नसता, पण स्वतः डॅडांनी तुला रंगेहात पकडलंय. असं असताना सुद्धा तू कसं म्हणू शकतेस की या सगळ्यामध्ये मी काही नाही केलंय? नाही नाही. यावरती प्रिया म्हणते, ती साक्षी माझ्याशी बोलायला आली, ती मला हे सगळं म्हणत होती. यावरती चिडलेला अश्विन आता प्रियाला चांगलंच फटकारतो आणि त्यानंतर चल घरी निघूयात असं म्हणत तोपर्यंत अर्जुन सायली घरी येतात. ते गाठोडं काढतात. ज्या वेळेला ते गाठोडं काढलं जातं त्याच्यावरती फोटो असतो आणि त्याच्यावरती प्रिया मधुकर असं लिहिलेलं असतं. आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट, जर का मी चुकत नाहीये तर ज्या वेळेला आश्रमात आणलं जातं त्यावेळेचं हे गाठोडं असतं ना? यावरती सायली म्हणते, हो, म्हणजे हे गाठोडं प्रियाचं असण्याची शक्यता आहे. नाही नाही, आपण मधुभाऊंकडे जाऊया आणि मधुभाऊंशी या विषयावरती बोलूया. त्यांच्याशी आपण जोपर्यंत बोलत नाही आहोत तोपर्यंत आपल्याला या सगळ्यामध्ये सत्य समजणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ठरतं की काहीही झालं तरी आता मधुभाऊंकडे निघूयात. मग रात्रीच्या वेळेला ते दोघंजणं मधुभाऊंकडे येतात. मधुभाऊंकडे आल्यावरती मधुभाऊंना सगळ्या प्रकारे ते गाठोडं दाखवतात. मधुभाऊ म्हणतात, गाठोडं ना, हे तर प्रियाचं गाठोडं आहे. याच गाठोड्यावरून ओळखलं असेल ना, ही तन्वी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, हे गाठोडं आम्हाला साक्षीच्या इकडे सापडलं. मधुभाऊ म्हणायला लागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. हे गाठोडं जर का तुम्हाला साक्षीच्या इकडे सापडलं आहे तर हे गाठोडं नक्कीच प्रियाचंच आहे. आणि मग इथे कोणतं गाठोडं दिलंय तिने, इथे कोणतं गाठोडं दिलंय हे मला माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काहीतरी गडबड आहे, पण आता मधुभाऊ आपण इकडे कोणतीही गोष्ट बोलायची नाहीये. काहीही झालं तरी जर का आपण या गोष्टी बोललो तर कदाचित खूप मोठा गोंधळ होऊ शकतो आणि म्हणूनच आपण गप्प बसूयात आणि डायरेक्ट या गोष्टी कोर्टात बोलायच्या. पण तुम्ही मला कन्फर्म सांगताय ना हे गाठोडं प्रियाचं आहे म्हणून? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, याच्यामधली तुम्ही तारीख बघू शकता, याच्यामधला तुम्ही वेळ बघू शकता, याच्यावरून तुम्हाला समजू शकतंय की हे प्रियाचं गाठोडं आहे. झालं. खूप महत्त्वाची माहिती समोर आलेली असते आणि त्यातूनच बाहेरून खूप मोठा आवाज येतो. म्हणून अर्जुन सायली बाहेर येतात, पाहतात इकडे प्रताप आणि अश्विनने जोरदार तमाशा घातलेला असतो. अश्विन सांगत असतो, ममा तू बघितलं नाहीस हिने काय केलं आहे ते. यावरती इकडे सांगायला लागतो लगेचच प्रताप, मी बघितलंय, मला माहिती काय आहे ते, मी सगळं पाहिलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी माझ्यासमोर आलेल्या आहेत. प्रताप सांगायला लागतो, ही आहे ना, ही अजूनही महिपत शिकरेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. यावरती अश्विन म्हणतो, हो, ज्या वेळेला आम्ही गेलो ना, ही डायरेक्ट महिपत शिकरेंशीच बोलायला गेली होती आणि हे सगळं जे काही आम्ही पाहिलं ना त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासमोर आलेल्या आहेत असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते नाही. यावरती इकडे सांगायला लागते पूर्णा आजी काय महिपत शिकरे, ज्या महिपत शिकरेने आपल्यावरती आरोप केला, आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न केला, त्या महिपत शिकरेच्या सोबत ही होती. यावरती अश्विन म्हणतो डॅडानी तर पाहिलं पण मी सुद्धा पाहिलेलं आहे की काय गोष्टी घडल्यात. प्रिया म्हणते नाही अश्विन, अरे ऐक, काहीतरी गडबड झाली. तितक्यात तिकडे सगळेजण बाहेर मधुभाऊ वगैरे येतात आवाज ऐकून की नक्की काय घडलंय म्हणून. यावरती प्रताप म्हणतो मधुभाऊ तुम्ही बसा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे तुम्ही आता जे काही सांगताय ना मला तुम्हाला महत्त्वाचं काहीतरी विचारायचं आहे
की महिपत शिकरे आणि हिची कधीपासूनची मैत्री. यावरती मधुभाऊ सांगतात मी तुम्हाला तेच सांगतोय, महिपत शिकरे मुळातच हिला नेहमी भेटायला यायचा आणि ही आमचं आश्रम हे करण्यासाठी या सगळ्या कुरघोडी करायची, म्हणूनच आम्हाला हे सगळं सत्य समजलं होतं की ही महिपतचीच माणूस आहे आणि मग आम्ही हे सगळं तिच्यापासून लपवून ठेवत होतो. यावरती प्रिया म्हणते मधुभाऊ खोटं बोलतात. यावरती कल्पना चिडते, मधुभाऊ खोटं बोलतील, अश्विन आणि त्याचे बाबासुद्धा खोटं बोलतायत का? तन्वी किती खोटं बोलशील, बास कर, इतकं खोटं आता सहन होत नाहीये. मधुभाऊ खोटे, बाकी सगळे खोटे. तोपर्यंत इकडे प्रतापला सत्य समजल्यावरती आता त्याच वेळेला अर्जुन सायली समोर येतात गाठोडं घेऊन. गाठोडं घेऊन आल्यावरती मग आता ते गाठोडं सगळ्यांच्या समोर आणलं जातं आणि त्यानंतर मधुभाऊ सांगायला लागतात की हो, हे गाठोडं प्रिया मधुकर ज्या नावाने लिहिलेलं आहे ते गाठोडं तर प्रियाचं आहे. प्रिया या सगळ्यामध्ये आता प्रिया मधुकर म्हणजे हे गाठोडं तिचं, हा फोटो तिचा. मग पूर्णाजी चिडते, काय गं हा फोटो तुझा कसा काय? इथे लावलेला फोटो हा आमच्या तन्वीचा आहे, मग हा फोटो तुझा कसा काय? काय नक्की सत्य आहे, मला हे समजलंच पाहिजे असं आता पूर्णाजी म्हणायला लागते. पूर्णाजीला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो काहीतरी खूप मोठी गडबड आहे, मधुभाऊ तुम्हीच या सत्याचा उलगडा करू शकता असं म्हणत मग आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंना विचारल्यावरती या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मग मधुभाऊ तुम्ही हा फोटो बघा आणि हा फोटो बघून तुम्ही सांगू शकता की हा फोटो कुणाचा आहे. मधुभाऊ तो फोटो बघतच बसतात. मधुभाऊंना काही कळतच नसतं. मधुभाऊंना चक्कर यायला लागते. त्यावरती सायली म्हणते आपण ना या सगळ्यामध्ये मधुभाऊंना या सगळ्यामध्ये पाडायला नको, काहीही झालं तरी मधुभाऊ या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा आरोप नको करायला, या सगळ्यामध्ये मधुभाऊंना नको पाडायला. पण प्रिया तन्वी नाही ही गोष्ट
तर सिद्ध झालेली आहे आणि ही गोष्ट सिद्ध झाल्यामुळे आपल्याला आता प्रियाला पहिल्यांदा एक्सपोज करायला पाहिजे असं म्हटल्यावरती कल्पना सांगते, अजून काय काय गोष्टी समोर येणार आहेत, कशा कशा समोर येणार आहेत हे काही मला स्वतःलाच कळत नाही. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.